मुंबई विमानतळावर 12 कोटींचं सोनं पकडण्यात आलेलं आहे. डीआरआयनं 13 जणांना या संदर्भात अटक केलेली आहे. 2 विमानतळ कर्मचाऱ्यांचाही यामध्ये सहभाग आहे. 10 किलो 488 ग्रॅम सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. मुंबई विमानतळावर केंद्रीय महसूल गुप्तचर यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी सोनं तस्करीचा पर्दाफाश करत 13 जणांना अटक केलेली आहे. या कारवाईमध्ये विमानतळावर काम करणाऱ्या 2 कर्मचाऱ्यांसह 2 बांगलादेशी नागरिक, 6 श्रीलंकेचे नागरिक आणि 2 हस्तक आणि या टोळीच्या मास्टर माइंडला अटक करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये 10 किलो 488 ग्रॅम सोनं जप्त करण्यात आलंय. जप्त केलेल्या सोन्याची आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत 12 कोटी 58 लाख रुपये इतकी आहे. दुबई ते सिंगापूर व्हाया Mumbai आणि बँकॉक ते ढाका व्हाया Mumbai अशा प्रवासादरम्यान Mumbai त उतरल्यानंतर विमानतळावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या हाती या तस्करांनी सोनं सोपवलं होतं. सोनं विमानतळाबाहेर नेण्याची जबाबदारी या कर्मचाऱ्यांवर होती. याची माहिती विमान मिळाल्यानंतर डीआरआयनं सापळा रचत या कार्यपद्धतीचा भांडाफोड करत त्यांना अटक केलेली आहे.
Zee 24 Taas.